वेतोबा काळजी तुमच्या आनंदी टूमध्ये तुमचा स्वागत असा. ह्यो रोड गेलो हा वेतोबा मंदिराकडे, हा जातोय सरळ वेंगुर्ल्याकडे आणि ह्यो गेलो आमच्या शिरोडा बीचला. इथे राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय, चला दाखवतोय. ही असं आमची पार्किंगची सोय कशी आहे बघा. होय ते बस येऊ नये, होय ते सहली येऊ नये, डायरेक्ट खंयसर बिंदास रावतले. आणि हयसर मा आमकां जरा रेस्टॉरंट बनवचा, हयसर सगळी टेबलां लागतली व्यवस्थित. पार्किंग बघितली. ही आसा आमची विहीर. विहिरीक आमच्या भरपूर पाणी, काही एक टेन्शन नाही. आणि हे बघा, ह्या रेस्टॉरंट केला तसा. ह्यो असा आमचो किचन आणि ह्यो असा इन्व्हर्टर. जरी लाईट जरी गेली तरी टेन्शन नाही तुमका. आणि हडे ना जरा जेवणाची सोय केली आम्ही मस्तपैकी. रूमचे कस्टमर असले जो ही TV हा आणि गरम पाणी पण हा 24 तास, टेन्शन नाही. तसे AC room होत ना ते जरा आमचे फुल होत, तरी पण मा आजीची परमिशन घेतोय आणि तिका विचारते येऊ का आतमध्ये. आजी येऊ का आतमध्ये?
रूम सर्व्हिस फर्स्ट क्लास आहे एकदम. छानच ट्रीटमेंट मिळाली आम्हाला एकदम. 2-3 दिवस आम्ही आहे आता इथे, छान ट्रीटमेंट मिळाली आम्हाला.
आवडला ना तुला माझी?
एकदम एकदम छान आवडलं.
आजी पण आमच्या खुश झाल्या एकदम.
<laughs> जेवण पण छान, नाश्ता, जेवण, चहा सगळं उत्तम आहे अगदी.
चला आता बाकीचे रूम दाखवतो. हा आहे non AC room. Non AC room ह्याच्यात जर तुम्हाला 4पेक्षा जास्त जरी माणसं असली तरी एक्स्ट्रा बेड लावून आम्ही देऊ शकतो. एवढा मोठा रूम आहे. इंग्लिश टॉयलेट आहे मस्तपैकी मोठा. हे 3 नंबर आमची रूम, पण हे जरा नॉन AC आहे कळला. पण रूम असा एकदम मोठी, जरी आता दोन दोन माणसाचं बेड लावलं तरी पण तुमका वाटला 4 किंवा 4पेक्षा जास्त जरी असलं एक्स्ट्रा बेड लावू शकतो यांका. मोठो मिरर आहे बघा. आणि हडे जरा मस्तपैकी निसर्गरम्य झाडा मिडा झुडपा सगळा व्यवस्थित. आणि दुसरा म्हणजे माझा नेटवर्क जरी नसला तरी वायफाय महत्त्वाचा. वायफाय कंटिन्यू चालू आहे. आणि नेटवर्क असा BSNL वडाफोनला नेटवर्क असाच फक्त. आणि हे बघा, ही आमची टॉयलेटची पण सोय आहे सर, व्यवस्थित मोठे टॉयलेट असत. तसा निसर्गरम्य वातावरण आहे सगळा. कोकणात दिल्यानंतर पहिलं निसर्ग महत्त्वाचा हा, समजल्या. बघ काय जण म्हणतो चारही बाजूना डोंगर, चारही बाजूना कल्पवृक्ष, कसला का आपणा प्रसन्न वाटतं, ता महत्त्वाचा असा. ह्यो 4 नंबर रूम, ह्यो पण विडो म्हणजे नॉन AC room हा ह्यो. ह्याच्यात पण दोनापेक्षा जास्त पण राहू शकतं, दोन तसंच रूम हा, पण फक्त जरा हे बघा, तो मोठो मिरर आता आरसो आमचो व्यवस्थित. हा एक 5 नंबरचा AC room आहे, पण ते आता कस्टमर बाहेर गेल्यामुळे दाखवू शकत नाही, सॉरी, कळलं. आणि हा मोठा हॉल आहे, ह्याच्यात मोठी होई तेवढी बस येऊ दे, एखादी सहल येऊ दे, त्याची अरेंजमेंट करू शकतो आपण. मोठा म्हणजे जवळजवळ 30-35 माणसं बिंदास राहू शकतात. असा मोठा हॉल आहे, असा डोमेट्री हॉल म्हणतात ना तसा. काही भीती नाही, टेन्शन नाही अजिबात. हे आमचं ह्यो असा हॉल, हॉलात आम्ही मोठी TV लावलेली आहे. तुमका IPL बघूची असली तर ती बिंदास बघू शकता, कळला. ह्या असा वायफाय, वायफायचा स्पीड पण बघा. हा आहे ना फास्ट. नमस्कार, हे माझे काका, हा माझा भाऊ. काका, जरा थोडीशी माहिती द्या.
नमस्कार मंडळी, मी आनंदी होमस्टेप्रमाणेच आनंदी टूची मी व्यवस्था केलेली आहे. जसं आनंदी होमस्टेला जेवण असतं, राहण्याची सोय आहे, त्याच्यापेक्षाही चांगलं इथे राहण्याची सोय आहे, पार्किंगची सोय आहे आणि बाहेर हॉटेलच्या बाहेर जरा रेस्टॉरंटची व्यवस्था करतो आहे, अजून करायची आहे, अरेंजमेंट केलेली नाही, ती 4-5 दिवसात मी करणार आहे. म्हणजे बाहेर लोकांना ओपनमध्ये जेवायला पण बरं वाटेल ह्या दृष्टिकोनातून. आणि हे माझे दोघे पुतणे आहे, आमचं एक फॅमिली हे आहे संपूर्ण.
एकत्र कुटुंब आहे आमचं. असं आजकाल एकत्र कुटुंब दिसत नाही.
आणि
आणि सांगण्याचा हेतू काय माझ्या, प्रत्येक घरातला प्रत्येक माणूस पूर्ण जेवण बनवतोय. पूर्ण जी पूर्ण थाळी असते ती सगळी थाळी प्रत्येक, मी जरी नसेल तरी हे काका बनवत आहेत पूर्ण जेवण. तो भाऊ पण पूर्ण चांगली बिर्याणी बिर्याणी पाहिजे असेल ती पण हा पूर्णपणे चांगली बनवतोय. हे वैशिष्ट्य आहे. आणि एक एक खरोखर चांगलं म्हणजे एकत्र कुटुंब म्हणजे खूप महत्त्वाचं आहे.
लोक कसे येऊन खुश होतात इकडे. पाहिजे तर बाहेर आतमध्ये कंटाळा आला तर इकडे आरामात बसतात, सगळे व्यवस्थित हवेशीर एकदम. धन्यवाद.
धन्यवाद.
देवाक काळजी.